पुराच्या पाण्याला, करंदीची काट्याला, भूतांची वाट्याला याला नेम ठेवला तरी पण ह्यो घाबरत नाही, कारण याच्या नाव काला जोहर. अरे एस के भाई, एस के भाई, तुम्ही मला ओळखा काय? अरे नाही, तुम्ही काय ओळखाल? मला अख्खी माणसं ओळखीत, पण तुम्हीच नाही ओळखीत तर काय सांगू मी हो. अरे पण विक्रमगडचा बाजार तर भारी भरेल आहे, पण भज्याची दुकानं दिसत नाही ती. विक्रमगडचा बाजार माना झाला आजार. काय विक्रमगडचा बाजार माना झाला आजार, कारण खाली होती मी भज्या ना त्याचीच मिळाली मला सज्या. अरे तुम्हाला काय सांगू, दिसाचे दोनदा ना रातचे तीनदा बाथरूमात गेलो तरी बंद होय पोट दुखा. ओढी व्याट विक्रमगड बगडचे बाजारातली भज्या सांगूनच फायदा नाही. पण मी नांगत तुका भज्यांची दुकानं कोडा, कारण त्याचं कसा पोरी जास्ती घ्या आहेत ना, तर आमचं कसं पोरीवर डोलं. ए काय रे, तू काय नांगतोस काल्या?
काय तर? अरे ना तू काय नांगतोस?
तू काय नांगतोस?
अरे तू काय नांगतोस?
मी हे नांगतू र, माझा सासरा यायचा होता.
हा? असा?
ह नांगाया काल र मी गेलो हो त्यांची नवरी नांगाया.
असा? हा? हा?
ह नांगाया म्हणजे आहे पोरी तसा काला काला आहे, पण ते मला आवडला.
हा हा. असा?
मी गेलो त्यांचे, तर सासराच काय सांगायला लागला, काय बर?
हा. हा.
अरे तो सांगायला लागला, तू सांग दिसतोस तर सांग माकडासारखा, पण सांग तुझा सांग नाटक चांगला झाला ना तर माझी पोरी सांग तुला then.
हा. हा. असा?
हा तर त्याला मी सांगेल पण तू नाटक तर नांगा ये, मग मी नांग ना काय फाडून टाकीत होतो.
असा रे. असा? असा?
हा, तर तो याचा होता, तर त्याला मी नांग तू पण तो दिसे नाही कोणा दपेल आहे काय जून.
असा दबलावा आहे खाली दबलावा.
हा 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 ए ना तू काय नांगत असं मोठं मोठं डोलं कडून इकडे पोडी पण हा त्यांच्याकडे नको नांगजोस.
मी पोरीकडे सांगला तर फार दूर आहो. मी नांगत होतो का आज आमच्याकडे आबा नांगा यायचा होता नाटक असा. आबान सांगला आता का का रे पोरा जा ना मी नाटक तुमच्या घरावर चढून करा नांग नसा.
हा घरावर चढून म्हणजे घोण्यावर.
हा तर मी ते आबाला पाहतो आला आहे का नाही सा.
अरे.
ना तो बॅटरी पडतो आबा तसा.